लय जणांना पटलं बाय. कशाला हसू राहिले? जोशी कुठे रे बोरगावचा बरा आहे. अजून हप्ता देईना साहेब तुम्ही याला. त्याच्या घरी जाऊन आलो मी, त्यांना हात धरून मला घरात नेलं. द्याला की नाही आता? हात द्याला. काय होतं तिसरं ते दुसऱ्या पोराच्या नावावर येते, पोराच्या नावावर आहे ना, त्यावर चालतंय. आता हे पंचवीस हजार घरकुलं तुम्हाला मिळाले, पंचवीस हजारावर खेळ जमत नाही आपला. अजून घरकुल आणू बा. आलेल्या ज्या योजना आहेत त्याची जाणीव ठेवा आणि जाणीव ठेवून काम करा. आता संतोषनं सांगितलं त्या लोकांचं काय काय म्हणते त्या त्या हिर देणारे आरेची. आता हे बिचारे टेम्परवारी आहे, या हिशावर त्यानंच घर बांधले. हिरी भेटल्या बांधले. तुम्ही कोणामार्फत फाईल भरली होती? धरा गच्ची त्याची. हे बा माऊली माऊली, हे बघा लय चिट्टा खोलसान तर माझ्याजवळ तुमचं सगळं माहिती आहे. हा तेव्हा आमच्या गायकवाड बाईनं फाईल भरली नाही. बाई भरली का? नाही भरली ना. पा भाजपचे कार्यकर्ते कसे आहे पा. तुम्ही कोणामार्फत फाईल भरली मला सांगा. माझ्यामार्फत? हट, खोटं बोलता. हा बा, अरे ती वेगळी गोष्ट आहे, या हिरीची पुरती बोला. ज्यांना फाईल तुमची नेली त्याची गच्ची धरा, म्हणा बेट्या काय राहिलं आता, चला आटप दे काढून मिळालं. हा येतील पैसे येतील, काही घरचे बी टाका थोडेफार. बीडीओ साहेब एकदा एकदा गणित काढा बीडीओ साहेब, हे कोणा कोणाचे राहिले तर. ह्यो सगळा अधिकार संतोष लोखंडेला, ज्याचे पैसे. लोक म्हणतील संतोष तू दादानं सांगेल तू करशील काही लपले नाही, दादानं सांगेल. गंमत म्हणून तुझं नाव घेतलं म्या, पण सरकारची जी योजना आहे ते जर पुरेपूर काम केलं तर त्याची बी दखल घेतलं जाईल, ही गोष्ट लक्षात घ्या. जाफराबाद तालुका आता पहिला तालुका राहिला नाही मालक. पाण्याचा साठा आपल्या तालुक्यात चांगला झाला. मी दहा ठिकाणी सांगतो की जाफराबाद तालुक्यात जाऊन पहा मिरचीचा बाजार काय आहे. एका दिवसात किती रुपयाची मिरची विकल्या जाते कोण सांगतं? किती?
दहा कोटी रुपयाची मिरची तुमच्या तालुक्यात विकली जाते फकीरा. हो, दहा कोटी रुपयाची मिरची जाफराबाद तालुक्यात कधी विचार केला होता का? मिरची कशी विकल्या जाऊ राहिली? दोन हजार चौदा नंतर या राज्यात आणि या देशात जे आपलं सरकार आलं तर सगळ्यात जास्त फायदा जर कोणाला भेटला तर भोकरदन जाफराबाद तालुक्याला आणि जालना जिल्ह्याला भेटला सगळ्यात जास्त. आणि साचवण्याचं काम आपण केलं. ही पूर्ण थांबलेले पाहता तुम्ही जा, तुम्ही सावरखेड याला आरत जा, बोरखेडी काय केलं केटीवेर आहे, जा कापरखेडला, जा पुढं नळणीला, जा पुढं बेलोऱ्याला, जा शरदगाव मंडपला, जा तांदोडीला, जा जैनपूरला, जा तांड्याला. बारा केटीवर एका मागे एक, खालचा हा साठा वेगळाच आहे. बारा पंचे साठ किलोमीटर पाणी त्याच्यातलं याच्यात याच्यात त्याच्यात याच्यात करत करत साठ सत्तर किलोमीटरचा पूर्णा नदीमध्ये पाणी दबलेलं आहे पहा आपल्या पूर्ण नदीमध्ये. अरे पिंपळ कुठचा हे केलं आहे.